नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज काल दि बा पाटील यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळावं पनवेल येथील, त्या संदर्भात बाल्या मामा म्हात्रे, खासदार सुरेश, खासदार भिवंडी यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड असा कार रॅली निघाली आणि हा मोर्चा आगरी समाजाची अस्मिता, बहुजन समाजाची अस्मिता, ओबीसीची अस्मिता असलेले दिबा पाटील यांच्यामुळं प्रबल असं सक्सेस झालेला आहे आणि जवळजवळ 2000च्या अधिक बाईक, कार यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि सुमारे 50,000च्याहून जास्त लोक या अशा रॅलीमध्ये सहभाग होऊन केंद्र सरकारला त्यांनी इशारा दिलेला आहे की सप्टेंबर अखेर या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होणार आहे आणि विमानं या ठिकाणी लँडिंग होणार आहे. तत्पूर्वी विमानतळाला दि बा पाटील यांचं नाव मिळावं आणि तसं नामांतर व्हावं आणि अधिसूचना केंद्र सरकारने काढावी, यासाठी हा इशारा मोर्चा ठेवण्यात आलेला होता. आणि खासदार बाल्या मामा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली समस्त बहुजन समाज या मेळाव्यामध्ये एकवटलेला होता. आणि येथील भूमिपुत्रांची मागणी आहे की दि बा पाटील हे शेतकऱ्यांचे नेते, बहुजनांचे नेते, येथील आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाज यांचे नेते आणि यांचं नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळावं, कारण जवळजवळ 15 गावं जी आगरी समाजाची आहे, बहुजन समाजाची आहे, ही विस्थापित झाली. येथील लोकांनी आपल्या भूमी दिलेल्या आहेत शासनाला आणि असं असताना शासनानं येथील भूमिपुत्रांच्या जे नेते आहेत दिबा पाटील, जे बहुजनांचे आहेत, त्यांनी महिला भ्रूण हत्याच्या संदर्भात कायदा करायला लावला, ज्यानं या देशाच्या शेतकऱ्यांना 12.5% भूमी, विकसित भूमी ही देण्याच्या संदर्भात केंद्र सरकारला कायदा करायला लागला. आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार रामस्वामी तथा या देशाचे बहुजनांचे उद्धार महात्मा ज्योतिबा फुले आणि डाव्या विचारसरणी घेऊन ज्यांनी अविश्रत या देशाची सेवा केली, असे माजी खासदार दि बा पाटील यांचं नाव रास्तपणे मिळणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भामध्ये बाल्या मामा म्हात्रे खासदार भिवंडी यांनी संसदेमध्ये त्यांच्या कार्याचा उजागर केला. आणि मराठा आणि ओबीसी संघर्ष महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि दि बा पाटील हे ओबीसीचे नेते होते, समस्त बहुजन समाजाचे नेते. महाराष्ट्रामध्ये ओबीसीची जातीय जनगणना करावी या संदर्भात ते आग्रही आणि असं असताना या बहुजन नेत्याचं नाव या विमानतळाला मिळणं गरजेचं आहे. आणि तशा आशयाचा ठराव महाराष्ट्र शासनानं रितसर केलेला आहे. आणि असं असताना केंद्र सरकार जर चालढकल करत असेल तर ही गंभीर बाब आहे. आणि येथील बहुजन समाजाचं, आगरी कोळी समाजाचं एक अस्मितेला ठेच देणार आहे. भारतामध्ये गेल्या 10 वर्षापासून मोठ्या संख्येनं भांडवलशाही राबवण्यात येत आहे आणि या भांडवलशाहीमध्ये येथील शेतकऱ्यांच्या भूमी ज्या कुळ कायद्याने कसेल त्याची जमीन या तत्वानं सरकारने म्हणजे ब्रिटिश सरकारने देखील जे मान्य केले तत्व, नारायण नागू पाटील, आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर आणि हे तत्व जे पाळलेलं आहे आणि त्यामुळं येथील भूमिपुत्र आगरी कोळी कुणबी बहुजन समाज याचं अस्तित्व या ठिकाणी आहे. जे मराठा समाज आणि मराठा साम्राज्य वाढवण्यासाठी शिवछत्रपती महाराज, शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना आरमाराच्या दृष्टीने ताकद देणार आहे. आणि कोकणामध्ये विशेष करून रायगडमध्ये राजधानी शिवाजी महाराजांची उभी आणि महाराजांचं जे काही ध्येय आणि धोरण आहे त्याच्या खंबीर पाठीशी येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाज उभा राहिला. आणि असं असताना दिबा पाटलांचं नाव या ठिकाणी मिळणं गरजेचं असताना का दमन करताय या संदर्भामध्ये राजाराम पाटील एक बहुजन समाजाचे नेते आहेत, त्यांनी विचार व्यक्त करताना सांगितलं की येथील हिंदुत्ववादी लोक येथील बहुजन समाजाला कधीच न्याय देऊ शकणार नाही आणि म्हणून हिंदुत्ववादी लोक ही या ठिकाणी दिबा पाटलांच्या नावाला विरोध करत आलेले आहेत. येथील खोत आणि जमीनदार यांच्या विरोधात जो कुळ कायद्याचा लढा आंबेडकर आणि नारायण नागू पाटील यांनी लढवला आणि त्या भूमी लढून मिळवलेल्या आहे. आणि ही अस्मितेचा चोट आहे. या अस्मितेला कुठेतरी जे उच्चवर्गीयांच्या अस्मितेला एक गंभीर चोट या घटनेनं दिलेला आहे. आणि ब्रिटिशांच्या विरोधात शेतकऱ्यांचं लढा उभारणारं आणि कुळ कायदा मंजूर करणारं हे जे आगरी समाज आहे याला दाबण्याचा प्रकार येथील उच्चवर्गीय ब्राह्मण, क्षत्रिय आणि ब्राह्मण क्षत्रिय करताय, वैश्य करताय असं एकूण दिसून आलेलं आहे आणि त्याची प्रचिती या ठिकाणी येत आहे. अनेक वर्षापासून दिबा पाटलांचं नाव द्यावं म्हणून आंदोलन केलं जातं आणि प्रचंड आंदोलन झाल्यानंतर प्रथम महाराष्ट्राच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्रामधून केंद्रीय मंत्रिमंडळात आगरी समाजाचे, बहुजन समाजाचे, OBC समाजाचे खासदार, माजी खासदार, मंत्री, केंद्रीय माजी मंत्री आमचे कपिल पाटील यांना भारतीय जनता पार्टीनं मंत्रिमंडळात घेतलं आणि आगरी समाजाला दाबून ठेवता येणार नाही, याला कुठेतरी राजकीय सत्तेमध्ये घेणं गरजेचं आहे हे केंद्र सरकारच्या अमित शाह आणि मोदी यांना वाटलं, म्हणून त्यांनी त्यांना मंत्री केलं. आणि कुठेतरी या संदर्भामध्ये मराठा समाजाला किंवा येथील जे उच्चवर्गीय लोकांना काहीतरी खटकलं असावं आणि म्हणून भावी काळात हा इथला आगरी समाज आहे, हा बहुजन समाज आहे आणि याला जर राजकीय नेतृत्व दिलं तर हा समाज पुढे जाईल आणि म्हणून कुठेतरी दिबा पाटलांच्या नावाला विरोध होत आहे का? कारण शासन दरबारी योग्य त्या पद्धतीनं, योग्य पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं या ठिकाणी दिबा पाटलांच्या नावाचा एकमुखी ठराव दिलेला आहे. यापूर्वी येथील भूमिपुत्रांची मागणी होती, त्यावेळेला उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला एकनाथ शिंदे हे पालकमंत्री असताना त्यांनी या गोष्टीमध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव या विमानतळात देण्याच्या संदर्भात सांगितलं. येथील कार्यकर्त्यांची, भूमिपुत्रांची, मागासवर्गीय लोकांची मागणी होती की दिबा पाटलांचं नाव द्या, पण त्यावेळेला उद्धव ठाकरे हे यांनी त्यावेळेला दुर्लक्ष केलं. परंतु जनतेचा रेटा लागल्यामुळे आणि उद्धव सरकारच्या विरुद्ध एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यामुळे घाई घाईनं उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळेला सरकार जाण्याची वेळ होती त्यावेळेला एक ठराव घेतला आणि दिबा पाटील यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्याच्या संदर्भात केंद्र सरकारकडं प्रस्ताव पाठवला आणि कुठेतरी आगरी समाज आपल्या बाजूला राहावा अशी त्यांची अपेक्षा होती. परंतु उद्धव ठाकरे असोत की शरद पवार असो, हे क्षत्रिय लोक यांनी कधीच या आगरी समाजाला मोठं करण्याचा निर्णय घेतला नाही. मुंबई, ठाणे, रायगड परिसरामध्ये आगरी समाज असतो, परंतु या समाजाच्या नेत्याला योग्य तो सन्मान दिला नाही, आगरी समाजाला पुढे घेतलं नाही आणि जो काही सरकारचा वाटा असतो येथील पैशाचा, जन जंगली जंगल संपत्ती, तो वाटा दिला नाही आणि यांना हा समाज कमकुवत कसा होईल आणि इथून दुर्लक्षित कसा होईल, इथनं हा विस्कटित कसा होईल, या माध्यमातनं सिडकोची मागणी, नंतर MMRDची मागणी आणि MIDCची मागणी आणि याच्यामुळं या इथल्या शेतकऱ्यांच्या जागा हस्तगत केलेल्या आहेत, भूमिका हस्तगत केलेल्या आहेत. मुंबई ही आंतरराष्ट्रीय अशी सिटी आहे, शहर आहे आणि याच्यातनं करोडो रुपयाचा महसूल केंद्र सरकारला मिळतो. सुमारे 50%हून महसूल हा एकटा मुंबई देतो आणि देशातील मोठमोठे उद्योगपती या ठिकाणी आहेत, गुजराती मारवाडी या ठिकाणी आहेत आणि गुजराती मारवाडी उद्योगपतींना घेऊन इथल्या मराठी शासकांना इथल्या आगऱ्यांच्या, कोळ्यांच्या, बहुजनांच्या जागा घेतल्या आणि त्यांना विस्थापित केलेला आहे, त्यांची आर्थिक कणा मोडलेला आहे. वाढणारी बेकारी, वाढणारी महागाई आणि अस्वस्थता या समाजामध्ये आहे आणि या समाजाला उद्ध्वस्त करण्याची भूमिका शासनाची आहे आणि या मोर्क्याने हे दाखवून दिलेलं आहे, तुम्ही जर आम्हाला सहभाग केला नाही, शासन व्यवस्थेमध्ये सामावून घेतला नाही तर आम्ही आता माघार घेणार नाही. आणि तशातच OBC मध्ये असलेला हा आगरी समाज, या OBC मध्ये मराठ्यांचा शिरकाव चाललेला आहे की जेणेकरून ज्या काही सवलती बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद करून केलेली आहे, हा समाज आगरी कोळी कुणबी बहुजन समाज, OBC समाज जागृत नव्हता. हा कुठेतरी उच्चवर्गीय समाजाच्या, मग ब्राह्मणांच्या किंवा क्षत्रियांच्या, मराठ्यांच्या, वैश्यांच्याच मागे लागला आणि आपलं राजकीय अस्तित्व कुठेतरी हरून बसलेलं आहे. परंतु आता खासदार बाल्यामामा म्हात्रे यांच्या रूपानं एक नेतृत्व पुढे येत आहे आणि म्हणून एक मोठा आंदोलन आता झालेलं आहे. 30 सप्टेंबरला काही या विमानतळाचं ओपनिंग आहे. नाव दिल्यानं इथल्या समाजाची अस्मिता ही जागृत होणार आहे, परंतु जर नाव दिलं नाही तर मोठ्या स्वरूपाचं आंदोलन, उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा खासदार महोदयाने दिलेला आहे. खासदार सूर्याज बाळ्या म्हात्रे यांच्या मागे येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाज हा मोठ्या संख्येने उभा राहील. SC ST समाज जो मागासवर्गीय समाज आहे, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालून आपले हक्क आणि अधिकार मिळवून घेतलेले आहे आणि ते हक्क आणि अधिकार मिळवण्याची चळवळ आता सुरू आहे आणि त्या माध्यमातून बाल्यामामा म्हात्रे यांनी OBC बहुजन समाजाचा संघर्ष हातात घेतलेला आहे आणि आंबेडकरी जनतेने त्यांच्या पाठीशी भक्कम उभं राहावं अशी अपेक्षा आहे. या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आता आपण सर्वांनी पुढे येणं गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टीचं शासन 400 पार म्हणून घटना बदलते अशी भूमिका घेतल्यानं येथील सर्वसामान्य आंबेडकरी जनता जागृत झाली, ओबीसी समाज जागृत झाला आणि त्यांना भारतीय जनता पार्टीला 240च्याच मध्ये सीमित ठेवलेला आहे. आणि असं असताना आता इथल्या भूमिपुत्रांचं अस्तित्व हे पणाला लागलेलं आहे. जागतिकरणामुळं येथील भूमी आपल्या हातात राहण्याचा येथील भांडवलदारांचा चाललेला प्रयत्न आहे. येथील शासक उच्चवर्गीय क्षत्रिय ब्राह्मण आणि मराठा यांना असं वाटतं की मुंबईची जागा आहे ही आपल्या ताब्यातच राहिली पाहिजे, म्हणून एन केने प्रकारे हे काढायचा प्रयत्न आहे. कायदे शिथिल केले जात आहेत आणि त्या दृष्टीनं आता गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे आणि आता जागृत राहणं गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टीच्या ब्राह्मण नेतृत्वाने येथील ओबीसी समाज, आगरी समाजाला हाताशी घेऊन जे काही काँग्रेस राष्ट्रवादीला श्रेय दिलेला आहे, काँग्रेस राष्ट्रवादीच्या दादागिरीला ईडी, सीडी, सीबीआयचा वापर करून मोदी शहा यांनी अनावरण केलेला आहे आणि कुठेतरी बहुजनांच्या हातात, मग आगरी कोळी कुणबी समाजाच्या हातात सत्ता देण्याचा आता प्रकार आलेला आहे. आता ब्राह्मण मुख्यमंत्री जे फडणवीस आहे ते आता आपली खुर्ची वाचवण्यासाठी मराठ्यांचा रेटा त्यांच्या मागे लागल्यामुळे आणि कुठेतरी आता त्यांची तडजोड करतात का? कारण ओबीसीच्या संदर्भामध्ये मराठा समाज ओबीसीमध्ये सामील होण्याचा जो GR काढलेला आहे तो GR येथील ओबीसीचा राजकीय हक्क आणि अधिकार काढून घेणार आहे. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सांगतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का बसणार नाही, पण GR तसं काढतात. तसेच ओबीसीचे नेते जे दिबा पाटील आहेत त्यांचं नाव या विमानतळाला देऊ असं सांगतात, तसं ठराव पाठवलाय, पण तशी अधिसूचना काढत नाही. त्यामुळे येथील ओबीसी समाज, येथील मागासवर्गीय समाज अस्वस्थ आहे आणि अस्वस्थची वाट कालच्या मोर्चाने आता काढलेली आहे. आणि केंद्र सरकारनं या मोर्चाची दखल घेऊन तात्काळ दिबा पाटलांच्या नावाची अधिसूचना काढावी आणि येथील आगरी कोळी कुणबी समाजाला त्याची जाणीव करून द्यावी की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही भक्कम तुमच्या विकासामध्ये आहोत. असं जर प्रकार केला तर इथला समाज त्यांच्या पाठीशी राहील, अन्यथा पाठीशी राहणार नाही. या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो आहे की केंद्र सरकारनं या संदर्भात जी दिबा पाटील यांच्या नावाचं तात्काळ घोषणा करावी, तात्काळ अधिसूचना करावी आणि जनतेच्या भावना समजून घ्याव्या. केंद्र सरकारचे मोदी शहा आहे, मोदी ओबीसी आहे आणि त्या दृष्टीनं ओबीसी जे काही दिबा पाटील आहेत त्यांच्या भावना ते लक्षात घेतील अशी अपेक्षा आहे. या संदर्भात येथील भूमिपुत्रांच्या भावना काय आहेत या व्यक्त करा आणि कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.